नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका अंतर्गत नवीन भरतीची जाहिरात, विविध पदांसाठीची भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विस्तारित माहिती पाहूयात जाहिरातीबद्दल. पाहू शकता, जे अधिकृत नोटिफिकेशन आहे, जाहिरात आहे बृहन्मुंबई विद्युत पुरवठा परिवहन उपक्रम बृहन्मुंबई महानगरपालिका तांत्रिक प्रशिक्षण केंद्र वडाळा यांच्या अंतर्गत देण्यात आलेली शिकाऊ उमेदवार अधिनियम एकोणीसशे एकसष्ट अन्वये I T I उत्तीर्ण, I T I परीक्षेस असणारे उमेदवार, उच्च माध्यमिक परीक्षा किमान कौशल्यावर आधारित व्यवसाय अभ्यासक्रम उत्तीर्ण उमेदवार, एस एस सी परीक्षा उत्तीर्ण उमेदवारांकडून प्रश प्रशिक्षणार्थी पदांकरता अर्ज मागवण्याबाबत. यामध्ये पाहू शकता, बेस्ट उपक्रम त्यांच्या परिवहन अभियांत्रिकी विभागात, विद्युत पुरवठा विभागात विहित अर्जात खाली दर्शवलेल्या उमेदवारांकडून शिकाऊ उमेदवारास अधिनियम एकोणीसशे एकसष्ट अन्वये ऑगस्ट दोन हजार चोवीस या सत्राकरता प्रशिक्षणार्थी पदासाठी ऑनलाईन अर्ज मागवत आहे. यामध्ये पदे पाहू शकता, I T I उत्तीर्ण झालेले उमेदवार आणि I T I परीक्षेस बसणारे उमेदवार. यामध्ये यांत्रिक मोटर वाहन एकशे पंचेचाळीस जागा आहेत. विभाग जो आहे परिवहन आणि अभियांत्रिकी विभाग आहे. जोडारीसाठी चाळीस जागा आहेत. धातुपत्र कारागीरसाठी दहा, कातारीसाठी आठ आहेत, संधातासाठी पंचवीस, वीजतंत्रीसाठी पन्नास आहेत, तारतंत्री पंचवीस, त्यानंतर तारखंड जोडणीदारसाठी एक्केचाळीस आणि इलेक्ट्रॉनिक्स कम मेकॅनिकसाठी वीस आहेत. यामध्ये पाहू शकता पुढे उच्च माध्यमिक परीक्षा किमान कौशल्यावर आधारित व्यवसाय अभ्यासक्रम उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांसाठी तांत्रिक मोटर वाहनसाठी छत्तीस पदसंख्या आहे, जोडारीसाठी बावीस आहेत, कातारीसाठी वी दोन आहेत. यानंतर दहावी पास असणारे उमेदवार जे आहेत यामध्ये यांत्रिक मोटर वाहन साठ पदसंख्या आहे, मोटर वाहन वीज तंत्री बत्तीस, यांत्रिक प्रशीतन आणि वा वातानुकूलनसाठी सात आहेत, तारखंड जोडणीदारसाठी दहा. विभाग पाहू शकता, विद्युत पुरवठा विभाग आहे, त्याचबरोबर परिवहन आणि अभियांत्रिकी विभाग. यानंतर महत्त्वाची अर्हता पाहूयात. अर्हता जी आहे I T I उत्तीर्ण, I T I परीक्षेत चालू वर्षात बसणाऱ्या उमेदवारांकरता आहे. यामध्ये माध्यमिक शालांत परीक्षेत गणित आणि शाखा विषयांसह उत्तीर्ण संबंधित व्यवसायातील I T I प्रशिक्षण पूर्ण करून अंतिम व्यवसाय चाचणी उत्तीर्ण झालेला असणे आवश्यक आहे. त्यानंतर तारखंड जोडणीदार या व्यवसायासाठी माध्यमिक शालांत परीक्षेत गणित आणि शास्त्र विषयासह उत्तीर्ण तारतंत्री या व्यवसायातील I T I प्रशिक्षण पूर्ण करून अंतिम व्यवसाय चाचणी उत्तीर्ण झालेलं असणे आवश्यक आहे. तिसरं जे आहे औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून जुलै दोन हजार चोवीसच्या अंतिम व्यवसाय चाचणीस बसणाऱ्या उमेदवारांचे अर्ज देखील स्वीकारले जातील, परंतु अशा उमेदवारांची निवड झाल्यास त्यांना नेमणुकीपूर्वी अंतिम चाचणी उत्तीर्ण झाल्याचं दाखला प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक असेल. यानंतर पाहू शकता उच्च माध्यमिक परीक्षा किमान कौशल्यावर आधारित व्यवसाय अभ्यासक्रम उत्तीर्ण उमेदवारांसाठी माध्यमिक शालांत परीक्षेत गणित आणि शाखा विषयांसह उत्तीर्ण असावा. तसेच जोडारी आणि कातारी या पदाकरता मेकॅनिकल टेक्निकल टेक्नॉलॉजी, यांत्रिकी मोटार वाहन पदांकरता ऑटोमोबाईल टेक्नॉलॉजी हे विषय घेऊन उच्च माध्यमिक परीक्षा किमान कौशल्यावर आधारित व्यवसाय अभ्यासक्रम उत्तीर्ण असावा. यानंतर एस एस सी परीक्षा उत्तीर्ण करता माध्यमिक शालांत परीक्षेत गणित शाखा विषयांसह पन्नास टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झालेलं असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर मागासवर्गीय, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती उमेदवारांकरता शालांत परीक्षेच्या गुणात पाच टक्के सूट मिळेल. यानंतर मराठी भाषेचे ज्ञान जे आहे ते असणे आवश्यक आहे. वयाची पात्रता पाहूयात. I T I उच्च माध्यमिक परीक्षा किमान कौशल्यावर आधारित व्यवसाय अभ्यासक्रम उत्तीर्ण उमेदवारांचे वय दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सतरा ते बावीस वर्षादरम्यान असावे. त्याचबरोबर चालू शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीसमध्ये अंतिम परीक्षेत बसणाऱ्या उमेदवारांसाठी उच्च वयोमर्यादेची अट लागू राहणार नाही. याचबरोबर एस एस सी परीक्षा उत्तीर्ण उमेदवारांचे वय दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पंधरा ते वीस वर्षादरम्यान असावे. यासाठी प्रशिक्षण कालावधी पाहू शकता. I T I उत्तीर्ण उमेदवारांकरता उच्च माध्यमिक परीक्षा किमान कौशल्यावर आधारित व्यवसाय अभ्यासक्रम उत्तीर्ण उमेदवारांकरता एक वर्ष असेल आणि एस एस सी उत्तीर्ण उमेदवारांकरता दोन वर्षाचं असेल. विद्यावेतन पाहू शकता. शिकाऊ उमेदवारांकरता अधिनियम एकोणीसशे एकसष्ट अन्वये जे विद्यावेतन आहे ते दिलं जाईल. त्याचबरोबर पात्रता जी आहे उमेदवारांना अर्ज करण्यासाठी अधिकृत जी वेबसाईट आहे यावर अर्ज जे आहेत अठ्ठावीस मे दोन हजार चोवीसपासून ते एकोणीस मे एकोणीस जून दोन हजार चोवीसपर्यंत अवेलेबल आहेत. अधिकृत जी वेबसाईट आहे याद्वारे अर्ज केला जाऊ शकतो एकोणीस जून दोन हजार चोवीसपर्यंत. निवड झालेल्या उमेदवारांकडून पाचशे रुपये जी ॲप्लिकेशन फी आहे, प्रशासकीय शुल्क, तसेच तीन हजार पाचशे परतावा सुर सुरक्षा ठेव म्हणजे सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून जमा केले जाईल. याचबरोबर जे ॲप्लिकेशन्स जे आहेत त्या अर्ज करण्यासाठीची डिटेलमध्ये माहिती जी आहे ते चेक केली जाऊ शकते. अशा पद्धतीने जी भरती आहे बृहन्मुंबई महानगरपालिका प्रशिक्षण केंद्र, तांत्रिक शिक्षण केंद्र वडाळा याच्यासाठीची जी भरती आहे विविध पदांसाठीची, अप्रेंटिस पदासाठीची, यासाठी अर्ज केला जाऊ शकतो. अधिकृत जी वेबसाईट आहे पाहू शकता, याद्वारे अर्ज करण्यासाठीची ॲप्लिकेशन जे आहे ते सुरू झालेले आहेत. साईनअप करून ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ती एकोणीस जून दोन हजार चोवीसपर्यंत आहे. अर्ज करू शकता. त्याचबरोबर या भरती संदर्भात पुढच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.